समोर दिसतो आहे तो व्याघ्रदुर्ग वासोटा.
अशी त्याची भाषा मराठी या मातीचा ह्याच एक आशा, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नाव, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नाव. तर पोचत नाही आहेत सगळ्या ठिकाणी, इतकी घनदाट झाडी आहेत. हे असं उदाहरण महाराष्ट्रात, इतक्या घनदाट झाडी असलेलं जंगल महाराष्ट्रात दुसरीकडे कुठेही पाहायला मिळत नाही. त्यामुळे वासोटा या दुर्गाला नक्कीच वनदुर्ग प्रेमींनी नक्कीच भेट द्यावी. दमदाररित्या Milind khot यांनी वासोटा किल्ला सर केलेला आहे.
मी Milind Khot, Jara Hatake यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. वासोटाकडे प्रस्थान आणि आमचे दुर्गवीर कौशल.
जय शिवराय.
जय शिवराय. पकड.
कोणाला उलटा करू?
शाबाश.
नमस्कार, Jara Hatake युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. तर मग स्वराज्य प्रबोधिनी प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्या गडकोट दुर्ग मोहिमेस आपण आता या ठिकाणी प्रारंभ करतोय. यावेळेला आपण एका वेगळ्या विषयाला हात धरणार आहोत. इतिहासामध्ये किंवा गिरदुर्ग प्रकार, दुर्गांच्या प्रकारामध्ये दुर्गांचे चार प्रमुख प्रकार सांगितले जातात. एक म्हणजे जलदुर्ग, भूदुर्ग, वनदुर्ग आणि गिरिदुर्ग. आत्ताच्या प्रचलित नावाप्रमाणे ही चार नावं आपल्या सर्वांना माहिती आहेत. याच प्रकारांमधील एक वनदुर्ग नावाचा एक प्रकार असतो. त्या वनदुर्ग प्रकारातील एका अतिशय महत्वाच्या किल्ल्याला आपण आज भेट द्यायला चाललेलो आहोत. आमचा प्रवास सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातील दुर्ग रांगेतील भटक्यांच्या माथेरातील काही विशेष ठेवणीतील किल्ले असतात. त्या किल्ल्यांमधील एक नाव म्हणजे व्याघ्रगड. होय, जावळीच्या घनदाट जंगलामध्ये हा कदाचित वाघासारखा आहे आणि म्हणून छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी हा किल्ला जेव्हा घेतला त्याला हे व्याघ्रगड असं नाव दिलं. त्याचंच नाव वासोटा. आता आपण वासोट्याच्या दिशेने प्रवास सुरू करत आहोत. खरं तर उशीर झालेला आहे, परंतु एका खाजगी बोटीने आपण आता हा 1.5 तासांचा प्रवास करून आपण वासोटा किल्ल्याच्या पायथ्याला जाऊन तिथे फॉरेस्टची चेकपोस्ट आहे आणि तिथे आपली सर्वांची पडताळणी होऊन आपण ॲक्च्युअल ट्रॅकला सुरुवात करत आहोत. हा 1.5 तासाचा प्रवास आपण एन्जॉय करूया. पुढे या बॅकवॉटरमध्ये 3 नद्यांचा संगम होईल. त्या नद्यांच्या संगमांची विषयी आपण माहिती घेऊया, पण तुर्तास हा सुंदर बॅकवॉटर आपण एन्जॉय करूया. आपण आता आहोत बाबडोली येथे.
बामणोली माझ्या पाठीमागे दिसतंय. या साईडला आपल्याला बामणोलीचा बॅकवॉटर बोटिंग क्लब दिसतोय आणि या बोटिंग क्लबच्या माध्यमातून आपण ही बोट घेतलेली आहे. आणि माझ्या सोबतीला आहेत सर्व स्वराज्य प्रबोधिनी प्रतिष्ठानचे सर्व शिलेदार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
जय, जय शिवाजी, जय शिवाजी, हर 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 हर
आणि आमच्या या बोटीचे ड्रायव्हर आपण म्हणूया, त्या ड्रायव्हरशी आपण भेट करायला घेऊया. आमचे नाना, नाना, हे आमचे नाना, हे आमच्या बोटीचे वाहक आहेत आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे गाईड करतायत. ठीक आहे,
गरमागरम वडापाव, मराठी माणसांचा वडापाव,
हक्काचं खाणं मराठी माणसांचा वडापाव.
हा पाव.
प्रचंड भूक लागलेली आहे, सकाळचा नाश्ता भरपेट केला आहे, पण तरी पण वडापावची जी चव आहे ती मुंबईकरांना सांगायला गरज नाही आहे. आणि आपल्या आता इथे वडापाववर आपण सर्वजण आता ताव मारणार आहोत. आपण सर्व एन्जॉय करतायत, वडापाव स्पेशली आपली वाट बघतायत, तर मग एन्जॉय करूया. चला रे या, उठून पडा.
आक्रमण.
तर मित्रांनो, वासोट्याच्या दिशेने आपला प्रवास सुरू आहे. सध्या आपण आलेलो आहोत त्रिवेणी नद्यांच्या संगमावर. माझ्या समोर ही जी नदी आहे ती कोयना नदी आहे. ती समोर जी वाहते ती कोयना नदी. त्याच्या पाठीमागे ज्या बोटी दिसतात आपल्या दूरवर बोटी दिसतात, त्या सोळशी नदीमधून आपण आलेलो प्रवास सुरू केलेला. आणि या इथे त्या झाडांच्या इथे जी नदी वाहते ती आहे कांदाटी नदी. या तीन नद्यांचा संगमावर आता आपण आहोत. सोळशी, कांदाटी आणि कोयना नदी या तीन नद्यांचा हा फुगवटा आहे. शिवसागर जलाशय असं म्हणतात या फुगवट्याला. आणि या फुगवट्याच्या वाटेने आपण पुन्हा एकदा वासोट्याच्या पायथ्यापर्यंत जाणार आहोत.
तर मंडळी, आता वासोट्याच्या पायथ्याशी आहोत आम्ही.
पूर्ण जलाशय, आता आपण हा पूर्ण जलाशय एकंदर 1.5 तासांचा हा संपूर्ण प्रवास करून, जलाशयातून प्रवास करून आपण आत्ता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या चौकीजवळ आलेलो आहोत. हे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं प्रवेशद्वार आहे. पूर्वी इथे वासोटा किल्ल्याकडे येताना पूर्वी दोन मुख्यत्वे बोट क्लब होते. एक म्हणजे तपोळा बोट क्लब आणि दुसरा बामणोली. आत्ता नवीन कार्यकाळात अनेक इतरही बोटिंग क्लब्स आपल्याला इथे चालू झालेले आहेत, परंतु ह्या सर्वांचं केंद्रस्थान हे या ठिकाणी होतं आहे. आणि आपल्याला इथे समोर दिसेल महाराष्ट्र शासन.
हे बघा, एक वाघाची उडती प्रतिमा तुम्हाला दाखवण्यात येत आहे. म्हणजे इथे पट्टेरी वाघ या जंगलामध्ये आहेत ह्याचं हे निर्देशक आहे.
आणि हा सह्याद्रीचा व्याघ्र राखीव प्रकल्प इथे उभारण्यात आलेला आहे.
व्याघ्र राखीव प्रकल्प.
फॉरेस्टचं ऑफिस आहे इकडे म्हणून नावाजलेले, महाराष्ट्राची मानचिन्ह म्हणून नावाजलेल्या गोष्टी.
तुम्ही जर नवीन येत असाल वासोट्याला तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथे आल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण बॅगांची म्हणजे आपलं जे सामान आहे या सर्वांची झडती घेतली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वन प्राधिकरणाचं राखीव टायगर रिझर्व्ह आहे आणि असल्यामुळे अनेक वन्य प्राणी आपल्याला या ठिकाणी आसपास पाहायला भेटतात. अनुषंगाने हे प्लास्टिक मुक्त असं झोन आहे आणि त्याच्यामुळे इथे फॉरेस्ट डिपार्टमेंटने खूप सुंदर असं एक प्रकल्प राबवला आहे की आत्ता तुम्हाला पाहायला भेटेल तो प्रकल्प की जर आपल्या बॅगांमध्ये किती प्लास्टिकच्या बाटल्या आहेत त्या इथे काउंट केल्या जातात आणि त्या पूर्ण प्लास्टिकच्या बाटल्यांचा काउंट पुन्हा गडावरनं येताना आहे की नाही तो तपासला जातो, अन्यथा तिथे त्यांच्यावर दंड आकारण्यात जातो. कॅमेरा घेऊन येत असाल तर आपल्याला कॅमेराचा सशुल्क 50 रुपये भरावे लागतात. इथे आता सर्वांच्या बॅगा चेक होत आहेत.
तुझं नाव काय? अजय. पूर्ण नाव सांग ना.
अजय सुभाष शंकरपाळे.
दाखव.
काय काय डिपॉझिट करायचं इथे?
काय नाही, प्लास्टिक.
तुमचे ते प्लास्टिक बॉटलचे.
तुमचे आता रॅपर वगैरे काय काय मोजले ना, ते 44 आहे आणि 3 बॉटल आहे.
ओके, ओके, हां.
तर ह्या अरण्यातून आमचा प्रवास वासोटा किल्ल्याकडे चाललो आहे, सुरू झालेला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प चौशिंगा असे ठराविक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत वन्य प्राण्यांचे. आपण या रस्त्यावरती जाताना आपल्याला अनेक असे वन्य प्राण्यांचे तुम्हाला नाव आणि त्यांचे आपल्याला छायाचित्र बघायला मिळतील. निसर्गाची किमया सारी, या पृथ्वीचे संरक्षण ही आपली जबाबदारी. घनदाट अरण्यातून प्रवास चालू आहे.
वासोटा किल्ल्याची सफर आपल्याला चालूच आहे आणि या सफरीमध्ये आता आपण पहिला ओढा पार केला, आता दुसऱ्या ओढ्याकडे आलेलो आहोत आणि दुसऱ्या ओढ्याकडे आल्यानंतर आपल्याला इथे श्री मारुती रायाची आणि श्री गणरायाची मूर्ती शिळेवर कोरलेली दिसते. हीच ती जागा ज्याला मेट इंदवली म्हणतात. ह्या परिसरात एकूण वासोट्याच्या किल्ल्याच्या परिसरात एकूण जवळजवळ 10 ते 12 गावं मेटातली गावं होती आणि ती आत्ता पुनर्वसन केलेलं आहे त्यांचं, अंतर्गत गेलेली आहे. तर हा दुसरा टप्पा, हा दुसरा ओढा आपण पार करतोय. श्री साक्षात हनुमंताचं दर्शन घेतोय, गणरायाचं दर्शन घेतोय आणि मग इथून या मार्गाने आपण सरळ थोडाफार चढणीचा प्रवास या ठिकाणी चालू होणार.
गणेशाचं दर्शन.
बोल बोल बजरंग बली की, गणपती बाप्पा.
तुला काय वाटतं, एखादं विमान एका ठिकाणी लँड होतं?
ह्याच्यापासून मारुतीच्या सेकंड ओढ्यापासून आपल्याला चढण्याची वाट सुरू झालेली आहे. ही फरसबंदी दिसते आपल्याला. आता फरसबंदीपासून हळूहळू एक तासात आपण किल्ल्यावर जाऊ. बघा, एवढ्या घनदाट जंगलात छत्रपती शिवरायांच्या काळात ही अशी फरसबंदी उत्तमरित्या तयार केलेली फरसबंदी आजही आपण उत्तम प्रकारे तिची म्हणजे कुठेही न ढासळलेली अशी फरसबंदी आपल्याला पाहण्यात येते.
महाराष्ट्रातील अनेक गडकोट दुर्गांवर काही ऋषीमुनींच्या शाखा वसल्या. फॉर एक्झाम्पल, अश्वलायन ऋषींची शाखा ज्या ठिकाणी वसली त्या अस्वलीगड. पराशर ऋषींची शाखा ज्या ठिकाणी वसली तो पराशर ऋषींचा गड म्हणजे पन्हाळा पर्वत, पन्हाळा गड. लोमेश ऋषींची शाखा ज्या ठिकाणी वसली तो लोमेश ऋषींचा गड म्हणजे लोहगड.
प्रॉपर झालं.
अगदी तसंच ह्या गड दुर्गावरही श्री वशिष्ठ मुनींची शाखा, शिष्यांची शाखा त्यांनी या ठिकाणी वसवली. म्हणून या किल्ल्याला वशिष्ठांचं घर, वाशिष्ठ वाशिष्ठ हे नाव पडलं.
वसोटा, वसाटा, वसाटा,
आणि त्याला एक अनुसरून 12व्या शतकामध्ये कदाचित ज्ञानेश्वरांच्या कालखंडामध्ये, मी हे कदाचित म्हणतोय, ह्याचा उल्लेख वसवटा आजही या ठिकाणी वसवटा म्हणून हा उल्लेख करतात.
शिलाहरण
वसवट्याचं अपभ्रंशित रूप वासोटा असं या ठिकाणी झालं असावं. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं मेट इंदवली जी 10-12 गावं उठवली, त्यामध्ये मेट वासोटा वसवटा हे गावही त्यामध्ये समाविष्ट होतं. त्याच्यामुळे ह्या किल्ल्याची अशी अपभ्रंशित नावं वशिष्ठ, वासोटा, वसवटा अशी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे
आणि आमचे सगळे सोबती मित्र
छत्रपती श्री शिवाजी महाराज. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना आपण असं म्हणतो इतिहासामध्ये की तोरणगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना धनलक्ष्मीची प्राप्ती झाली, परंतु छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या एकंदर कार्यकाळामध्ये ऐकीव वाचीव आत्तापर्यंत उपलब्ध कागदपत्रांमध्ये असं नमूद येत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना एकंदर 3 गडांवर धनप्राप्ती मिळाली. त्यापैकी एक होता तोरणा, तो आपल्या सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे. दुसरा आहे माहुली किल्ला आणि तिसरा आहे आत्ताचा हा वासोटा किल्ला.
वासोटा.
सन 1679च्या दरम्यान, 78-79च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांना ह्या वासोटा किल्ल्यावर धनप्राप्ती झाली.
2700 रुपये त्या काळातले नगद 2700 रुपयाचं धन सोन्याच्या रूपात शिवाजी महाराजांना सोन्याचे भरलेले दोन अंडे, छोटे अंडे त्या गडावर मिळालेले आहेत.
2700 त्या आणि म्हणूनच महाराष्ट्रातील ज्या मोजक्या गडकोट दुर्गांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श लाभला त्यापैकी एक गडकोट दुर्ग म्हणजे आत्ताचा हा इतिहास पुरुष वासोटा.
भ्रमंती अशीच चालू राहणार आहे.
आपल्याला जावळीचं जंगल, जावळीचं जंगल आपण म्हणायचो की हत्ती हरवला तरी मिळत नाही, सूर्यप्रकाश जमिनीवर पोचत नाही, तर त्याचा आपल्याला उत्तम देखावा किंवा नजारा इथे बघायला मिळतोय. बघा वरती सूर्य तळपतोय तरी सूर्याची किरण खालपर्यंत पोचत नाही आहेत सगळ्या ठिकाणी, इतकी घनदाट झाडी आहेत. हे असं उदाहरण महाराष्ट्रात इतक्या घनदाट झाडी असलेलं जंगल महाराष्ट्रात दुसरीकडे कुठेही पाहायला मिळत नाही. त्यामुळे वासोटा या दुर्गाला नक्कीच वनदुर्ग प्रेमींनी नक्कीच भेट द्यावी ही आपणा सर्वांस विनंती आहे. जरा हटकेच्या माध्यमातून आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो आहोत की आपण या किल्ल्यावर नक्की या, या वनदुर्गाचा आस्वाद घ्या, या इकडचं सृष्टी सौंदर्य न्याहाळा, इकडच्या शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत येऊन इकडच्या मातीचा टिळा आपल्या कपाळावर लावा आणि इकडून परत एकदा नवीन स्वप्नांना भरारी देऊन पुनश्च आपल्या घराकडे आपण प्रयाण करू शकता.
लेस कौशल जरा पकडा, लेस लाव. त्या खुणा दिसत आहेत, जा घेऊन जरा पुढे.
वासोटा भटकताना आपल्याला पदोपदी आजूबाजूला अनेक गोष्टींवर लक्ष ठेवावं लागतं. तर याच पद्धतीने मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो. इथे तर तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दिसत आहेत का तुम्हाला ह्या खुणा?
बिबळ्या चढतो
अशा ह्या इथे पण आहेत, इथे पण आहेत,
त्या साईडला पण पाहिजे सेम.
याच खुणा तिकडे पण आहेत त्या साईडला. तर कदाचित
बिबट्या
हा कुठल्या तरी एका जंगली श्वापदांच्या खाणाखुणा असू शकतात.
साईडने यायला पाहिजे.
थोडीशी चढावाची क्लाइम्बची कसोटी लावणारी अशी वासोट्याची चढाई.
या
Milind khot स्वराज्य प्रबोधिनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष,
Milind खोत यांनी सर केलेला आहे वासोटा, तुमचं अभिनंदन.
द्या दे.
आणि आत्ता शेवटी त्यांना हात लागलेला. आणि सुंदर सुंदर मिलिंद, कसा वाटला?
हा
कसा वाटला अनुभव?
चालू, अत्यंत भारी. दम लागलाय.
हां, मिलिंदला अतिशय दम लागलेला आहे, परंतु खऱ्या अर्थाने विचार करा, तुम्ही सर्वांना एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्यावेळेला गडकोट दुर्ग ही संपत्ती का म्हणून जतन केली जाते आणि गडकोट दुर्गांनी महाराष्ट्र कसा तोलून धरला. ह्या वाटा, चोरवाट्या, पायवाटा, रानवाटा हेच तर खरं गडकोट दुर्गांची संपत्ती आहे आणि हे सर्व संपत्ती आपण जपून ठेवली पाहिजे. असं हे
अतिशय विलोभनीय.
चढणीची परिश्रमा घेणारं, वेळोवेळी चढणीची परिसीमा पाहणारं असं हे वासोट्याचं नितांत सुंदर वैभव. काही ठिकाणी उतार सपाटीची पायवाट आहे, तर काही ठिकाणी अशा पद्धतीची डोंगरदऱ्यांची चढणीची पायवाट. वासोट्याचा हा थरार आपण कायम सोबत ठेवणार आहोत. Milind कौशल आणि माझ्यासोबत आहेत अनुप. पुढचा करार आपण कॅमेरामध्ये चित्रित करणार आहोत. तुम्हीही वासोट्याची ही रमणीय सफर आमच्यासोबत घ्या. Jara hatake, पुन्हा भेटूया.
अत्यंत घनदाट झाडीमध्ये असा हा उद्ध्वस्त चौथरा नजरेस पडलेला आहे. या कदाचित समाध्या असू शकतात. या जर तसं बघायला गेलं तर इतिहासाच्या अभ्यासानुसार माझ्या अंदाजे या काही समाध्यांचा हा एकत्र ठिकाणी एकत्रपणे बांधलेले आहेत या ठिकाणी, असं नजरेस येत आहे. हे बघा, ज्या कोणाच्याही समाध्या या असतील त्यांना आमच्या स्वराज्य प्रबोधिनी या ग्रुपतर्फे व Jara hatake चॅनलतर्फे विनम्र अभिवादन.
वासोट्यावर येताना आयदर नागेश्वराचा सुळका हा एक स्वतंत्र ट्रॅक करावा किंवा वासोट्याचा एक स्वतंत्र ट्रॅक करावा.
मराठी या मातीचा ह्याच एक आशार, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, शंभू शंकराचं नव राजगड गावर. हा.
टंग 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 टंग. तुझा आवाज येत नाही, तुझा आवाज येत नाही. वर खाली वर खाली वर खाली वर खाली खाली वर खाली वर खाली वर खाली वर वर खाली वर खाली वर खाली वर खाली.
हा, व्हेरी गुड. चल, सगळे मुलं किपीटअप बोलतायत. चल, बस झालं, संपलं संपलं रे बाळा. यस, कितना बड़ा हमने आज है ना अचीव किया है. चल.
हे बघ, हे बघ, सगळं आहे. तू मगाशी एकटी आली होती ना? एकटी आली होती ना? हुशार आहे ना तू?
Hi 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 hi.
इथून नाही दिसत नागेश्वर.
आणि अशा प्रकारे Milind khot यांनी वासोटा किल्ल्यावर भगवा फडकवलेला आहे. अतिशय दमदाररित्या Milind khot यांनी वासोटा किल्ला सर केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
तो दाखव ना तो बघ, तो बघ नागफणी सुळका,
हा मधला सुळका सोडल्यावर पुढचा जो ते शिखर दिसतंय
नागेश्वराचं शिखर.
हा
त्याला नागेश्वराचा सुळका असं म्हणतात. आणि वासोट्यावर येताना आयदर नागेश्वराचा सुळका हा एक स्वतंत्र ट्रॅक करावा किंवा वासोट्याचा एक स्वतंत्र ट्रॅक करावा. खाली परमिशन काढावी लागते, त्या फॉर्ममध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या फॉर्ममध्ये भरावं लागतं की आम्हाला नागेश्वराच्या सुळक्याकडे जायचं आहे आणि तरच तुम्हाला नागेश्वराच्या सुळक्याकडे प्रवेश दिला जातो.
ते नागेश्वराचं देऊळ आहे का?
हां,
पण इथे चौकी आहे का? असं कुठे चेक करतात की तुमचा फॉर्म भरता बघितलेला भरतात का?
नाही तिथे चेक नाही करत, चेक नाही करत.
हां,
तिथे नागेश्वराचं देऊळ आहे वरती.
जर चेक केव्हा करतात, जेव्हा तिथून तुम्ही पडल्यानंतर तुमच्याकडे फॉर्म आहे की नाही तो चेक करतात.
तिथे नागेश्वर देऊळ आहे वरती.
नागेश्वराचं मंदिर आहे.
ते जे चमकतंय ना तेच तेच.
महाशिवरात्रीला त्या ठिकाणी मोठी यात्रा भरते आणि कोकणातून भरपूर लोक महाशिवरात्रीला नागेश्वराच्या सुळक्यावर.
ही बघ ही वाट आहे, ही बघ ही अशी वाट आहे, ही सगळी सुळक्याची वाट आहे. सर केलेला आहे.
तर मंडळी तो समोर तलाव दिसतोय ना, इथून आम्ही वरती आलो ह्या घनदाट अरण्यातून, जावळीचं घनदाट अरण्य.
हे वासोट्यावरील सद्यस्थितीत असलेले महादेवाचे मंदिर. पूर्वी इथे चंडिका देवीची मूर्ती होती आणि हे चंडिका देवी म्हणजे भवानीचं रूप, भवानी मातेचं मंदिर म्हणून प्रसिद्ध होतं. कालांतराने इकडे शिवपिंडीची स्थापना केलेली दिसते आणि आता इथे हे शिवलिंग इथे प्रस्थापित स्वरूपात दिसत आहे. पण या मंदिराची फारच अवस्था दयनीय आहे. गाभाऱ्यात देखील बऱ्याच प्रमाणात पडझड झालेली आपल्याला दिसत आहे.
यावरून कल्पना येईल की हे मंदिर खूप किती जुनं आहे. त्याची शासनाने याची थोडीफार दखल घ्यायला हवी आणि आपलीही काही जबाबदारी आहे या मंदिराची व्यवस्थित डागडुजी करून या मंदिराला पूर्ववैभव प्राप्त करून देण्याची.
चुन्याचं हे करायचं का इथे, म्हणजे बांधकामासाठी चुन्याचा खाना. हा मला वाटतं सिंधुदुर्ग किल्ल्यावर पण असाच आहे वासो चुन्याचा खाण्याचा, पण मोठा आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
प्रत्येक गडावर पाण्याची व्यवस्था केलीच असते, तसेच इथे पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
आणि समोर आहे तो जुना वासोटा आहे. इथून खालून वाट होती, पण वरती काही ठिकाणी तटबंदी ढासळले आहेत, त्यामुळे वरती जाता येत नाही आहे. अतिशय नयनरम्य असा जुना वासोटा. खरंच तिथे गेल्यावर एक विलक्षण अनुभव येईल, पण सध्या आपल्याला तिथे जाता येत नाही.
वासोटा गडावरील अतिशय सुंदर अशी ही मारुतीची मूर्ती.
माझघरात किंवा आपलं हे जे असतं ना, वरांड्यातून आतमध्ये यायला, हे मेन मुख्य घरात यायला ही जागा दिसते.
हां, ओके. अवशेष आहेत तटबंदीचे, असे अवशेष आहेत दिवट्या ठेवायला. आणि हा पुढे भग्न अवस्थेत असलेला हा राजवाडा, हा पूर्ण पडला आहे राजवाडा.
शौचकूप असला तर असतो ना, शौचकूप कधी कधी असतो. कोनाड्यातलं मंदिर वगैरे असेल किंवा देवाची जागा असेल, देवा हे करतात.
वासोट्याची सफर पूर्ण झाली. आता आम्ही कास रिसॉर्ट जिथे आमची राहायची व्यवस्था आहे तिथे प्रस्थान करत आहोत.
गावाचं नाव काय?
तर मंडळी, आता आम्ही जेवण जेवतो ते जिथे राहतो आहे ते कास विलेज रिसॉर्ट आहे. अतिशय उत्तम राहण्याची सोय आणि जेवणाची सोय आहे. कास तलाव. आणि इथे बाजूला आता नवीन डॅम होते, त्याच्यामुळे हा जेवण आलेलं आहे गरमागरम.
चला चला, सेल्फ सर्व्हिस घ्या, चला.
आणि हे गरमागरम चिकन रुपये वाढतोय चिकन
मला रुपेशाला चिकन बोलला.
इथे इथे
हा, इथे शूट नको.
बस केली शूट, हे बघ केली शूट.
घाल ना प्लीज. हा ना, ताटात आहे.
आहेत,
थंडीने गारटलेले आहेत आणि चेहरे बघा कसे.
अतिशय अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात वासोटा भ्रमंती आमची झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.